ज्यांनी या कृतज्ञता सोहळ्याचं आणि लोकसभेमध्ये ज्यांनी आपली जी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे ते निलेश सांबरे आपल्या सोबत आहेत. आणि खऱ्या अर्थाने वाशिंदमध्ये शहापूर तालुक्याचा एक सर्वात मोठा मेळावा वाशिंदमध्ये पार पडतोय आणि आज त्या मैदानाची पाहणी करतायत निलेशजी सांबरे आणि प्रत्यक्ष तयारीची पाहणी करतात, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय, बघूया काय म्हणतात. मला सांगा, आज तुम्ही पाहणी करताय आणि शहापूर तालुक्याची एक मोठी सभा आपण इथे घेताय, काय सांगाल?
दरवर्षीप्रमाणे कृतज्ञता सोहळा हा जानेवारी महिन्यामध्ये असतो. सावित्रीबाई, जिजाऊ, आमच्या आई या सर्वांच्या पूजन केलं जातं. ज्यांनी ज्यांनी इतिहास घडवला त्या सर्व महामातांचं पूजन केलं जातं. त्याचबरोबर या यावर्षी करताना भिवंडी लोकसभा क्षेत्राचा पहिल्यांदा करतो आहे की जे इथल्या भगिनी ज्या आमच्या आहेत त्या चांगल्या प्रकारे नृत्य किंवा इतर जे कार्यक्रम आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम करतायत, त्याचे त्याची तयारी काय सुरू आहे. त्याचबरोबर आपण बघितलं असेल जिजाऊचा कार्यक्रम म्हणजे लाखोच्या लोकांनी आमचे बांधव येत आहेत आपल्या या लोकसभा क्षेत्रातले, त्याची तयारी सुरू आहे आणि चांगल्या प्रकारे कार्यक्रम होईल. जिजाऊचा प्रत्येक कार्यक्रम हा नियोजनबद्ध असतो, टाईम टू टाईम असतो, त्यामुळे तशा प्रकारचाच कार्यक्रमाचं नियोजन करण्यात येतं.
जिजाऊ संघटनेचा हा मेळावा खऱ्या अर्थाने माऊलीच्या कुशीत होतोय, याबद्दल काय सांगाल?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईच्या नावाने, जिजाऊच्या नावानेच आपण जर जिजाऊ संस्थेचं नाव केलेलं आहे, असं नसतं करायचं तर निलेश सांबरे विचार मंच, निलेश सांबरे प्रतिष्ठान केलं असतं. परंतु उभा महाराष्ट्र किंवा पूर्ण देश ज्या माऊलीची पूजा करतो जिजाऊची, आणि तिच्याच बाजूला माऊलीच्या बाजूला आहेत, म्हणजे आपण प्रत्येकाने झिरो झिरो पॉईंट एक एक टक्का जरी जिजाऊचं किंवा शिवबाचं आपण घेतलं तर मला वाटत नाही की या देशामध्ये रामराज्य आल्याशिवाय राहणार नाही.